नमस्कार. चला तर उपवासासाठी आपण रताळ्याची खीर आणि साबुदाण्याची उसळ कशी करायची ते बघूया. एकदम सोपी पद्धत आहे. आपण रताळे वाफून घेणार नाही आहे, कच्चा रताळा किसून आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे. आणि साबुदाण्याची उसळसुद्धा छान आपण मऊ लुसलुशीत अशी बनवणार आहोत. चला तर मग आज नवरात्रीचे उपवास सुरू झालेले आहेत आजपासून, तर चला आपण तयारी करूयात. 4 ते 5 तास साबुदाणा भिजवून घेतला आहे. तुम्हाला जर लवकर हवं असेल तर तुम्ही थोडं कोमट पाणी करून पण त्याच्यामध्ये साबुदाणा भिजवून घेऊ शकता. आता मी तो साबुदाणा सगळा मोकळा करून घेतला. एक बटाटा घेतला, छान किसून घेतलं. किसून घेतल्यानंतर त्याचा पूर्ण रस काढून टाकायचा आपल्याला आणि मोकळा करून साबुदाण्यामध्ये मिक्स करायचं. आता हे शेंगदाणे घेतले अर्धी वाटी, 2-3 हिरवी मिरच्या, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. थोडंसं जाडसर भरड काढायची, खूप बारीक नाही करायचं आहे. तुमच्या आवडीनुसार करू शकता बारीक तुम्ही. मीठ घातलं चवीनुसार. हे आपण सगळं ताटामध्येच एकत्र करून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं आधी. आता कढई गरम करायला ठेवली, एक चमचाभर तेल घातलं. तुम्ही तूपही वापरू शकता, मी शेंगदाणा तेल वापरलं आहे. आणि तेल गरम झालं की हे आपण जे मिक्स केलं साबुदाणा तो आपण परतून घेऊया. त्याच्यामध्ये सारखं हलवत राहायचं, छान परतून घ्यायचं आणि अधूनमधून झाकण ठेवायचं. एक अर्धा मिनिट झाकण ठेवायचं, काढायचं, पुन्हा झाकण ठेवायचं, पुन्हा झाकण काढायचं. आता छान आपला साबुदाणा परतला गेला. शेवटी थोडी साखर घातली आणि छान मिक्स करून घेतलं. पुन्हा मिनिटभर झाकण ठेवलं आणि गॅस बंद केला. म्हणजे आता ते वाफेमध्ये बरोबर आपली उसळ तयार होते. चला तर आपण आता रताळ्याची खीर कशी करायची ते बघूया. हे 2 वाटी दूध घेतलं मी, गाईचं दूध आहे, गरम करायला ठेवलं. ते दूध वरचं गरम होते तोपर्यंत आपण मी हे एक रताळे घेतलं. दोन्ही साईडचे भाग काढून टाकायचं, ते खराब असतं कधी कधी, काळे वगैरे असतात, ते काढून टाकायचं. 2 भाग करायचे, त्याचे सालं काढून घ्यायचे आणि पटपट करायचं आपल्याला हे, कारण ते काळे पडतात. किसून जर ठेवलं ना काळे पडतात. आपल्या दुधाला उकळी येईपर्यंत आपले हे रताळी किसून होतात. छान किसून घ्यायचे. तुम्ही हवं असल्यास बारीक किसणीनं सुद्धा किसून घेऊ शकता. आणि एकदम झटपट होणारी आहे, चवीलाही छान आहे, छान होती एकदम खमंग अशी ही खीर. तुम्ही नुसती खीर जरी खाल्ली 1-1.5 वाटी तरी तुमचं पोटभर जेवण झाल्यासारखं वाटते. आता आपण ही किस पण मोजून घेऊ. ते 2 वाटी किस आहे बरोबर, तर 2 वाटी दूध आपण ठेवलं. तर दुधाला पण उकळी आली छान. आता आपण याच्यामध्ये हा किस घालून घेऊया आणि छान असं हलवत राहायचं, खाली नाही लागलं गेला पाहिजे. 1-2-3 मिनिट छान उकळी येऊ द्यायची त्याला, म्हणजे आपला लवकर शिजल्या, तसंही रताळी लवकर शिजल्या जाते. अधूनमधून ढवळत राहायचं. आणि आपण सगळ्यात शेवटी साखर घालणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त गोड करू शकता.
रताळी थोडी गोड असती. थोडंसं विलायची पावडर आणि थोडेसे ड्रायफ्रूट घालूया आपण, काजू बदामचे जे जे बारीक बारीक कट केलेले आहेत किंवा छोटे छोटे काप केलेले आहेत ते घालूया आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि एक उकळी आली की गॅस बंद करायचा नाही, झाकण ठेवायचं, म्हणजे वाफेमध्ये छान होतं. आता मी तडका पॅन घेतलं, थोडंसं तूप घातलं 1-1.5 चमचा आणि काजू बदामचे काप घातले. छान तळायला गेले ते काजू बदामचे काप तुपामध्ये. आता हे आपण ते खीरमध्ये मिक्स करून घेऊया. एका बाउलमध्ये खीर काढून घेतली मी. आणि आपण जे साबुदाण्याची उसळ बनवली होती ते पण आपण ह्याच प्लेटमध्ये काढून घेऊ साईडला. कच्च्या रताळ्याची खीर एकदम साधी सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा. आणि उसळ पण आपली एकदम सोपी पद्धत आहे, झटपट होणारे पदार्थ आहे दोन्ही पण. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खीर जे बनवले आहे ती पण आपण कच्चाच रताळा वापरलेला आहे आणि साबुदाण्याची जी उसळ बनवली आहे त्यामध्ये सुद्धा मी कच्चा बटाटा किसून घातलेला आहे. दोन्ही पदार्थ आपले वेगळ्या पद्धतीने केलेला आहे, तर तुम्ही नक्की करून बघा या पद्धतीने. धन्यवाद.